माझ्या पहिल्या सीनमध्येच, म्हणजे मी जेव्हा त्याला बोललो ना मी नाही करणार, हा त्यांनी माझी दुखती नस पकडलेली.
दुखती नस.
तू अजून गॅलरीच्या खाली जाशील, उड्या पडशील. चल, माहिती आहे ना, झाडू टाकून मोर कसा बनवतो तसाच असतो. जय श्रीराम. मी तन्मयचे व्हिडिओ बघितले, मला खूप आवडले. त्याचा जो कंटेंट असतो ना तो एकदम वेगळाच असतो आणि खूप चांगला असतो. तर बघितलं मी, ह्याच्याशी भेटलो आता मी आणि ह्याच्याबरोबर एक व्हिडिओ बनवला, मला खूप आवडला.
Rolling and action. अरे काय मग एक स्माइल देऊन हा तन्मय गेला साईडला की त्या व्यक्तीकडे स्माइल, म्हणजे मूर्तीकडे स्माइल देऊन कंट्रोल. असं बसायचं, आता जसं मी बसलो बोलायला आणि कन्व्हर्सेशन चालू करायचं. मग आज माझं तर खूप मी बिझी आहे, मला तुला काही जास्त टाइम देता येणार नाही. तर मग म्हणजे तुमची स्टाईल आणि म्हणजे आमची Concept ची स्टाईल सो ही पूर्ण वेगवेगळी आहे. सो हे करताना तुमचा एक्सपिरियन्स कसा?
मी आता एक केला, बनवला आहे व्हिडिओ. तर पहिला तर तो व्हिडिओ ह्यांनी मला सांगितलं ना असं करायला, तेव्हा पहिल्याच ह्याच्यामध्ये याला फक्त मी बोललो की नाही, मी नाही करू शकत, नाहीच करू शकत. कारण तो असं होता ना, हा त्यांनी माझी दुखती नस पकडलेली, ते मी करूच नाही शकत होतो, करूच नाही शकत.
दुखती नस.
पण थोडीफार डेअरिंग करून मी तो व्हिडिओ बनवला.
फोन लावला, तू बोल, हा बोलून घे. म्हणजे तुम्ही लोक एका कामासाठी फोन करतात, तेवढ्यात मी सांगतो फोनवर की बिझी आहेत भाऊ, ठीक आहे ठीक आहे चल, आणि तो फोन कट करायचा. ठीक आहे. Rolling and action. लावला फोन, लाव कानाला, उचलला.
जय श्रीराम भाऊ.
भाऊ जरा बिझी आहे, ठीक आहे चल.
नमस्कार, ते भावना भेट.
भाऊ बिझी आहे थोडा वेळ.
ठीक आहे, ठीक आहे.
बघा जर तुम्हाला आवडत असेल.
पहिल्या सीनला रडायला.
हा माझ्या पहिल्या सीनमध्येच, म्हणजे मी जेव्हा त्याला बोललो ना मी नाही करणार, होऊच नाही शकत, तेव्हा मी रडत होतो, कारण माझ्यात ती ताकदच नाही असं आहे. तर तरी सुद्धा मी जिथे बघायचं तिथे ना बघून सुद्धा मी तो कसा तरी व्हिडिओ बनवला. तर तुम्ही बघा तो व्हिडिओ, बरा वाटेल.
काय मग फादर्स डे आहे, तुझी तर काय सुट्टी, तू कसला येतोय कामावर? हा एक डायलॉग पहिला. मग भाऊ कसली सुट्टी नाही कसलं काय, तसे त्यांनी काय केलं आमच्यासाठी, की त्यामुळे एका दिवसासाठी पण कामावर जाईल, गावाला जाईल.
Ready, rolling, action.
काय मग फादर्स डे, मग तू कधी येतोय ते कामाला त्या दिवशी? त्याच्या आईची गाळ त्या कामाची. अरे एवढं शुद्ध नाही येत ना आईचा बोजडा ते.
तुमच्या स्टाईलने बोला, तुमची स्टाईल घ्या, तुमची स्टाईल.
हा मग माझं बोलला माझ्या स्टाईल बोलू, म्हणजे आईला मला एवढे शुद्ध नाही ना ते. तू कधी येतोयस कामाला, का कधी येतोयस? लवडा येतोयस, लवडा येतोयस तू कामाला. मग असं बोलू शकतो मी, अजून काय बोला माझ्या भाषेत?
Rolling.
Okay, rolling, action.
काय मग आता फादर्स डे येत आहे, तू कसला लवडा येतोय कामाला त्या दिवशी?
कसला फादर्स डे आणि काय, तसे काय केलंय त्याने आमच्यासाठी, त्यामुळे एका दिवसासाठी कोण गावी जाईल?
अरे लवड्या तुम्हाला जन्माला घातलं तेच मोठं काम केलं त्यांनी.
कट. परफेक्ट.
ते ना हे जमते, त्यांनी तुला जन्माला घात तेच मोठं काम केलं.
येस.
बोललं असं आहे धावते येत.
Rolling and action. आता दोघं पण भाऊ जिम्मेदारी घ्यायला तयार नाही, मग मी का म्हणून घ्यायची?
साला एका बापाने तीन पोरांना लहानाचं मोठं केलं, पण तीच तीन पोरं एका बापाला सांभाळू शकत नाही रे तुम्ही. आत्ताच्या आत्ता उठ आणि गावी जा आणि त्यांना घेऊन ये. तुझ्याकडे नाही, माझ्याकडे. समजलं?
आणि आम्हाला पण पूर्ण टीमला मस्त वाटलं, तुम्ही एवढा टाइम दिला आमच्या शूटसाठी. आणि म्हणजे आम्ही खूप आधी जेव्हा तुमचे व्हिडिओ बघितलेले कोविडच्या टायमिंगमध्ये, तेव्हा असं वाटलेलं अरे आपला पॅटर्न पूर्ण वेगळा आहे, म्हणजे पाणी आणि आग. सो कधी असं कॉम्बिनेशन एकत्र येईल वाटलं नव्हतं.
हा.
आणि तुम्ही त्याच्यासाठी रेडी होणार हे पण वाटलं नव्हतं, कारण की तुमची स्टाईल म्हणजे एकदम वेगळी आणि आमची Concept स्टाईल पण तुम्ही हा बोललात आणि दोन स्टाईल एकत्र आल्यानंतर लोकांमध्ये एक दरारा पण आणि लोकांमध्ये एक पॉझिटिव्हिटी पण.
काय ना तन्मय, मला पण वाटते की असे मी व्हिडिओज बनवू, पण आजपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओज बघा, माझे ना एडिट होत ना काय, मला याचं थोडंफार मला नॉलेजच नाही याचं. तर कोण कधीच्या काळी येते बोलते भाऊ चलो हम व्हिडिओ बनाते, मग ते बिचारे मला ते माझ्यावर जसं तू आला तसे व्हिडिओ बनवतात आणि एडिट करून देतात तेच. बाकी मला याच्यात सर्व कधी आलंच नाही आजपर्यंत, मला ते एडिटिंग विडिटिंग येत नाही म्हणून मी ते करत नाही. पण आता आता जरा मला समजायला लागलंय, तुमच्यासारखे आपले छोटे भाऊ भेटलेत तर सुरुवात करीन मी पण आता माझ्या डायलॉग आहे ना, त्याची तुम्हाला कदर नाही आहे, कदर नाही आहे
हा. ज्याच्याकडे आहे त्याला किंमत, हा, कदर नाही आहे. हा, पण ज्याच्याकडे नाही आहे ना तो हात बसून.
नाही ना, त्याची किंमत त्यांना विचारा काय असते.
हा.
अरे लवड्या, तू अजून गॅलरीच्या खाली जाशील, लवड्या पडशील. चल ओके.
हा.
भॅनचोत अचानक मध्ये झालेलं माझ्यावर तसं. माझ्या समोर ना भॅनचोत कोणतरी बसलेला, त्याची आई फोनवर फोनवर फोन करते, त्यांना भॅनचोत उचलत नव्हता रे, उचलत नव्हता भॅनचोत. मी तुला बोललो लवड्या, मा फोन कर रही है, फोन उठा ना मादर चोत, फोन उठा मादर चोत, ये देख मेरे मोबाइल में नंबर है आज भी मेरे माँ का, मगर वो बजता नहीं बहनचोद. इंतजार करता हूँ बहनचोद कभी बजेगा वो, इसकी माँ की चोत. और तुम्हारा बज रहा है, तुम लोग बहनचोद बहाना चोतता है, तिथे आहे तिथे आहे, हे नाही करतो ना फोन, हे आहे ते आहे.
Rolling action.
काय ना, ज्यांच्याकडे आज आई वडील आहेत ना त्या मुलांना कदर नाही रे त्यांची, पण ज्यांच्याकडे नाही आहे ना त्यांना विचार त्यांची किंमत काय आहे ते. कदर करा रे आपल्या आई वडिलांची, नाही तर एकदा आमच्यासारखे ना त्यांची वाट बघत बसाल. हा पण आणि ह्याची टीम पण खूप चांगलं काम करते. माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे, असंच काम करा. आणि लोकांपर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी जे तू पाठवतो, असे तुम्ही पण जेवढे पण रील स्टार आहेत त्या लोकांनी असेच काही कंटेंट बनवून लोकांसमोर तुम्ही प्रस्तुत करा. हा, आणि काय ते पहिल्याचा Bhau नाही बंद होणार हा.
Thank you.
तर जे गद्दार आहेत त्यांनी तो डोक्यातून विचार काढावा की Bhau एकदम गुड बॉय होणार, तुमची वाजवतो ती वाजवतच राहणार.
हे फक्त कॅमेरा.
हे फक्त कसं आहे, टाइमपास थोडासा आणि चांगला मेसेज लोकांपर्यंत पोहोचेल, आपल्या युथ पर्यंत पोहोचेल, आपल्या जे समाज आहे तिथपर्यंत पोहोचेल, ह्याच्यासाठी आहे फक्त. आणि गद्दारांसाठी व्हिडिओ वेगळा असतो, माहिती आहे ना, झाडू टाकून मोर कसा बनवतो तसाच असतो. ओके, चला काळजी घ्या आणि तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय Shriram.
Thank you. Jai Shriram. Thank you.